आज मी छान असे फ्रेश पापलेट आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे पापलेट फ्राय तयार करणार आहे. आणि फ्रेश असल्यामुळे पापलेट फ्रायसुद्धा छान चवीला लागते आणि खूप छान होते चवीला. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पापलेट फ्राय तयार करणार आहे. छान होते पापलेट फ्राय. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पापलेट घेतलेली आहेत, 3 आहेत आणि मोठी आहेत एकदम. आणि पापलेट एकदम फ्रेश आहेत, खवलंसुद्धा आहेत आणि अशी कडक लागतात, एकदम खवलं भरलेली आहेत पापलेट, म्हणजे हाताला खवलं लागतात एवढी. आणि पापलेट फ्रेश ओळखायचं असेल तर अशी खवलंसुद्धा आणि कडक असतो. आणि असं इथे जर दाबलं तर इथून असं व्हाईट पाणी निघतं, तर एकदम पापलेट एकदम फ्रेश असतात. तर आता इथे मी ही पापलेट एकदम फ्रेश आहे, तर आता ही पापलेट कापून घेणार आहे आणि डोक्यांचा भाग आहे त्याचं कालवण तयार करणार आहे, पण बाकीचं आहे त्याची फ्राय तयार करणार आहे. तर पापलेट आहे तुम्ही कापून दाखवते. एक कल्ले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. एकदम असं कडक पापलेट आहे. हे कल्ले काढून घ्यायचे आणि ती खवलं असतात ती सुद्धा काढून घ्यायची आहेत. पण फ्रेश पापलेट असेल तर त्याच्यावरच खवलं असतात, नाहीतर मग खवलं नसतात पापलेटवर. डोक्याचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, त्याचं कालवण करणार आहे. हे घाण वगैरे असेल ती काढून घ्यायची, असे पीस तयार करणार आहे. आता स्वच्छ धुवून घेणार आहे नंतर. तर पापलेट आहे ती स्वच्छ धुवून झालेली आहेत, छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आणि आता इथे मी अर्धा चमच हळद घालून घेणार आहे, 2 चमच चिंचेचं पाणी, आणि इथे थोडंसं लसण, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ते मिक्सरला बारीक केलेलं आहे. 1 चमच घरगुती मसाला. पापलेटला थोडं मसाल्याचं प्रमाण जरा कमी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. कालून घ्यायचं आहे सगळे मसाले. आणि मी जरा 10 मिनटं फ्रीजरमध्ये ठेवून देणार आहे ही मच्छी. त्याच्यामुळे काय होतं, ती आपण जे मसाले लावलेले असतात ते छान असे मॅरिनेशन होतात फ्राय मच्छीला.
तर मसाला आहे तो सगळ्या प्रत्येक पीसला लागलेला आहे. आता हा सगळा व्यवस्थित मसाला लावून झालेला आहे. फ्रीजरमध्ये 10 मिनटं ठेवून देते, नंतर फ्राय करणार आहे. आता इथे फ्रीजरमध्ये 10 मिनटं ठेवलेलं, त्याच्यामुळे तो मसालासुद्धा असं घट्ट झालेला आहे. आणि कोटिंगसाठी मी इथे फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जास्त रवा वगैरे वापरणार नाही, कारण का जी मसाल्याची चव आहे ती खाताना लागली पाहिजे, म्हणून रवा घेणार नाही. ह्याच्यामध्ये तांदळाचं थोडंसं पिठाचं कोटिंग करणार आहे. आता फ्राय करून घेते. गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे. तेल आता गरम झालेलं आहे. एक पापलेटच्या पीसला थोडंसं फक्त तांदळाचं अगदी थोडं कोटिंग करून घ्यायचं, बाकी झटकून घ्यायचं आहे एक्स्ट्रा पीठ. आणि फ्राय करताना गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे, स्लो फ्लेमवरच फ्राय करून घ्यायची आहे. तर सगळी मच्छी आहे ती तव्यामध्ये टाकून झालेली आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. आणि मग 1-2 मिनिटांनी खाली तयार झाल्यानंतर पापलेट फ्राय उलट करून घ्यायची आहे आणि 2-3 वेळा चांगली अशी उलट करायची, सगळ्या बाजूने तयार झाली पाहिजे. आणि ही पापलेट फ्रेश असल्यामुळे छान असं खमंगसुद्धा वास येतो फ्रायला. एका बाजूने तयार झालेला आहे मसाला, म्हणून मी उलट करून घेते. मस्त झालेली आहे आणि जास्त तांदळाचं पीठसुद्धा लागलेलं नाही, अगदी तांदळाचं पीठ प्रमाणात लावलेलं आहे. पापलेट फ्राय आहे ती तयार झालेली आहे. तर मी अशी साईडला काढून घेते, म्हणजे एक्स्ट्रा तेल असेल ते आतमध्ये येते. थोडा वेळ अशी ठेवून द्यायची साईडला काढून. मस्त झालेली आहे. अशी काढून ठेवलीत की तेल असेल तर आपोआप बाहेर निघतं.
मस्त असे चविष्ट पापलेट फ्राय तयार झालेले आहे. खूप छान चवीला लागतं ही फ्राय. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.